आज रोजी कोकरे महाराज आणि त्यांचा संस्थेतील शिक्षक प्रीतम कदम या दोघांवरही दोन गुन्हे दाखल झाले होते. त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये मेहरबान कोर्टाने आरोपींचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. सदर जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे हा जामीन फेटाळण्यात यावा म्हणून हरकत घेण्यात आली होती. पीडित आणि फिर्यादी यांच्यातर्फे देखील वकिलांनी युक्तिवाद करून हा जामीन फेटाळण्यात यावा असं प्रतिपादन मेहरबान कोर्टासमोर दिलं होतं. परंतु या घटनेमागील वास्तव आम्ही मेहरबान कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि आज रोजी कोकरे महाराज आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक प्रितेश कदम या दोघांचाही जामीन मेहरबान कोर्टाने अटी शर्तींसह मंजूर केला आहे. सध्या सदर प्रकरण हे अद्याप न्यायप्रविष्ट असल्यानं आणि पोक्सो कायद्याशी निगडीत असल्यामुळं त्याच्यावरती विस्तृत भाष्य करणं उचित होणार नाही. आम्ही एवढंच सांगेन की सत्यमेव जयते या वाक्यावरील विश्वास आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वास आमचा अधिक दृढ झाला आहे.